मुख्यमंत्री Eknath Shinde कडवट हिंदुत्वाचं कार्ड खेळताना दिसत आहेत. ठाकरेंनी हिंदुत्वाची प्रतारणा केली अशी टीका करून ते मातोश्रीपासून दूर गेले. त्यानंतर मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यानंतर त्यांनी अनेकदा ठाकरेंना डिवचलं. आता ते थेट हिंदुत्वाच्या वाटेवरती भगवी शाल पांघरून चालताना दिसत आहेत. राम मंदिराच्या सोहळ्या दिवशी राज्यामध्ये दिवाळी साजरी करण्याची तयारी एकीकडे सुरू आहे आणि दुसरीकडे Eknath Shinde यांनी Malanggad मुक्तीचा जोरदार नारा दिलाय. बघूया.
सगळीकडे दिवाळी साजरी देशभरात होणार आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी Malanggad मुक्तीचं आंदोलन सुरू केलं. काही गोष्टी आपण जाहीरपणे बोलू शकत नाही. जय श्रीराम, जय जय श्रीराम.
मुख्यमंत्री Eknath Shinde भक्तीत तल्लीन झाले.
आज मला या वातावरणामध्ये देवाच्याच दारी आपण सगळे उभे राहिलोय अशा प्रकारचा भास, अशा प्रकारचं वातावरण, अशा प्रकारचं सर्व तयार झालेलं आहे. वारकरी मंडळींबरोबर खऱ्या अर्थाने वारकरीच झालो होतो आणि त्यामुळे मला थोडा वेळ ताण भूक सगळे भान हरपलं होतं. असं वातावरण, असा माहोल आपण तयार केला.
औचित्य होतं ते मलंगगडावर आयोजित हरिनाम सप्ताहाचं. या सप्ताहानिमित्त केलेल्या भाषणात मुख्यमंत्री शिंदेंनी आनंद दिघेंची आठवण काढत त्यांनी पुकारलेलं आंदोलन तडीस नेण्याची घोषणा केली.
मलंगगडाच्या बाबतीत देखील भावना आपल्या सगळ्यांच्या मला माहीत आहे. या मलंगगडामध्ये धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी Malanggad मुक्तीचं आंदोलन सुरू केलं आणि आता जय मलंग श्री मलंग आपण म्हणू लागलो, हा त्याचाही आनंद आपल्याला आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, काही गोष्टी आपण जाहीरपणे बोलू शकत नाही, पण आपल्या मनातल्या भावना Malanggad मुक्तीच्या बद्दल आहेत, त्या पूर्ण केल्याशिवाय हा Eknath Shinde स्वस्थ बसणार नाही.
मुख्यमंत्री शिंदेंनी केलेली ही घोषणा सध्याच्या वातावरणात महत्त्वाची आहे. एकीकडे राम मंदिर सोहळ्यानिमित्तानं देशभर राममय वातावरण आहे, तर दुसरीकडे मलंगगडावर शिंदेंनी पुन्हा एकदा Malanggad मुक्तीचा नारा दिला. कारण राज्याला सध्या वेध लागलेत ते दिवाळीच, प्रभू रामाच्या अयोध्या नगरीतील सोहळ्या दिवशी साजऱ्या होणाऱ्या दिवाळीच.
बावीस जानेवारीला इतिहासात सुवर्ण अक्षराने नोंद व्हावी अशी घटना घडती आहे. अयोध्येत प्रभू श्रीरामाचं मंदिर होते. राज्यभरामध्ये देखील जणू रामनामाची दिवाळी साजरी होते.
आणि सगळीकडे दिवाळी साजरी देशभरात होणार आहे. अतिशय मोठा भव्य दिव्य सोहळा अयोध्येत होतोय.
केवळ मुख्यमंत्री आणि त्यांची शिवसेनाच नाही तर देशपातळीवरती भक्तिमय वातावरण निर्मितीच्या कामी लागलेल्या भाजपने सुद्धा राज्यात या दिवाळीसाठी तयारी सुरू केली आहे. भाजपचे आमदार अतुल भातखळकर यांनी थेट मुख्यमंत्र्यांना पत्र लिहित राज्यात बावीस जानेवारीला सुट्टी जाहीर करण्याची मागणी केली आहे.
येत्या बावीस जानेवारीला साडेपाचशे वर्षाच्या संघर्षानंतर श्रीराम जन्मस्थानावर प्रभू रामचंद्राचं भव्य मंदिर उभं राहत आहे. या आनंद सोहळ्यात समस्त भारतीयांना सहभागी होता यावं याकरता बावीस तारखेला केवळ सरकारी आस्थापना नव्हे तर खाजगी आस्थापनांना सुद्धा सार्वत्रिक जाहीर सुट्टी जाहीर करावी अशी मागणी करणारं पत्र मी माननीय एकनाथ शिंदेजी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आज पाठवलेलं आहे.
एकीकडे अयोध्येतील सोहळ्या दिवशी दिवाळीचं प्लॅनिंग आणि दुसरीकडे आज मलंगगडावर मुख्यमंत्र्यांनी केलेली घोषणा, या दोन्ही गोष्टी Eknath Shinde कडवट हिंदुत्वाचं कार्ड खेळण्यासाठी सज्ज झाल्याचं सांगतायत.
राम मंदिर सोहळ्याच्या आडून भाजप राजकारण करतेय आणि भाजपने राम मंदिर सोहळा हायजॅक केलाय असे आरोप ठाकरेंच्या शिवसेनेकडून सातत्यानं केले जात आहेत. त्यामुळेच उद्धव ठाकरेंना आमंत्रण मिळालं तरी सुद्धा ते अयोध्येला जाणार किंवा नाही, त्या सोहळ्याला उपस्थिती लावणार किंवा नाही याबाबत अद्यापही स्पष्टता नाहीये. आणि हीच परिस्थिती नेमकी शिंदेंनी घेरलेली दिसते. हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून थेट प्रतिस्पर्धी असलेले शिंदेंच्या शिवसेनेकडून ही संधी हेरल्याचं दिसतंय आणि त्याचं कारण म्हणजे आधीच राज्यामध्ये दिवाळी साजरी करणार असं वक्तव्य शिंदेंनी केलं होतं. त्यातच आता Malanggad मुक्तीचा जो जुना नारा आहे तो पुन्हा एकदा शिंदेंकडून दिलेला पाहायला मिळतोय.
Eknath Shinde यांनी आज Malanggad मुक्तीचा जो नारा दिला त्यात बाळासाहेब आणि आनंद दिघे या दोन्ही नेत्यांच्या हिंदुत्वासाठीच्या संघर्षाचा इतिहास आहे. रायगड आणि ठाणे जिल्ह्याच्या सीमेवर Malanggad आहे. या गडाची उंची सातशे एकोणनव्वद मीटर इतकी आहे. या गडाला हाजी मलंग म्हणायचं की श्री Malanggad असा वाद आहे. दर्गा की मच्छिंद्रनाथांची समाधी असा संघर्ष आहे. दोन अडीच दशकांपूर्वी आनंद दिघेंनी Malanggad मुक्ती आंदोलन हाती घेतलं. या आंदोलनास शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी आशीर्वाद दिला. हिंदूंना गडावर आपली वहिवाट सुरू करण्याचा आदेश दिला. जयमंगल श्रीमंगल अशी घोषणा करत हिंदूंनी आपली वहिवाट सुरू केली. एकोणीसशे शहाण्णव साली माघ पौर्णिमेला तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी आणि उद्धव ठाकरेंनीही भेट दिली. हा गड भगवामय करण्यात यश आलं खरं, पण Malanggad मुक्ती साध्य झाली नाही. कुणासाठी तरी दर्गा म्हणून तर कुणासाठी तरी समाधी म्हणून श्रद्धेचं स्थान असलेल्या मलंगगडाचा हा प्रश्न.
मुख्यमंत्री शिंदेंनी सध्याच्या राजकीय वातावरणात नव्यानं हाती घेणं महत्त्वपूर्ण आहे. त्यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांच्या मतदारसंघातील हा मुद्दा ध्रुवीकरणासाठी निवडणुकीत महत्त्वाचा आहे. त्यामुळे एकीकडे देश राममय होत असताना शिंदेंनी आपल्या गडामध्ये सुद्धा हिंदुत्वाच्या अजेंड्यावर जोर दिल्याचं दिसतंय. पण याची परिणिती नेमकी कशात होते यावर बरंच काही अवलंबून असेल, शिंदेंच्या शिवसेनेसाठी सुद्धा आणि महाराष्ट्रासाठी सुद्धा. कल्याणहून प्रदीप भणगेसह गुरुप्रसाद जाधव, pudhari news.